हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृध्दी महामार्ग हा इतका मोठा हा बघा, आपण समृद्धीचा प्रवास संपवलेला आहे. समृद्धी महामार्गावरनं आता आपण जे एन पी टी वडोदरा म्हणजे दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे या महामार्गावर प्रवेश करीत आहोत. ट्रेन आली, ट्रेन असू द्या, एक्सप्रेस आहे, आपल्याला काय करायचं आहे. समृध्दी महामार्ग हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृध्दी महामार्ग, नागपूर ते मुंबई समृध्दी महामार्ग असे नावाने ओळखला जाणारा हा महामार्ग सध्या आपण आमने जो इंटरचेंज आहे तिथे चाललेलो आहोत आणि आपण कडवलीहून आलेलो आहोत, म्हणजे जो इगतपुरी ते आमनेचा रस्ता आहे ते त्या रस्त्यावर आहोत. आणि समोरच तुम्ही मोठा toll plaza पाहू शकता. toll plaza संपल्यावर साधारणतः दोन एक किलोमीटर अंतरावर amane interchange आहे. आणि आपण समृद्धीचे काम किती चालू आहे ते पाहूयात. पनवेल जे एन पी ए तीन किलोमीटर, म्हणजे जो इंटरचेंज आहे तो इथून तीन किलोमीटर आहे असं इथे लिहिलेलं आहे. हा बोर्ड तुम्ही पाहू शकता, I G twenty five Amane लिहिलेलं आहे, एम ई. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृध्दी महामार्ग हा इतका मोठा बोर्ड आणि इतक्या मोठ्या एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा अठरा लेन आहेत. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृध्दी महामार्ग आमने इथे बाजूने देखील रस्ता गेलेला आहे, म्हणजे ज्या ज्या ठिकाणी समृद्धी मार्गाच्या बाजूचे देखील रस्ते व्यवस्थित करण्यात आलेले आहेत.
आणि इथे बोर्ड लावलेला आहे J N P A Panvel Mumbai सत्तर किलोमीटर, वडोदरा तीनशे पंच्याण्णव किलोमीटर. आणि रिक्षाची वाहतूक सुरू आहे, फोर व्हीलरची वाहतूक देखील सुरू आहे. आणि भासा नदी, भासा नदीवरचा जो भासा धरणाचा जो पाणी येतो तो या नदीवर खालतून जातो. ही नदी सत्तर किलोमीटर मुंबई बासष्ट किलोमीटर लिहिलं आहे. एका मिनिटाच्या अंतरावर आठ किलोमीटरचा फरक. <laughs> काही प्रकारे आपण amane interchange इथे आलेलो आहे. आणि amane interchange इथून हा जो रस्ता आहे हा रस्ता आपल्याला वडपे इथे जो मेन इंटरचेंज बनत आहे मुंबईहून येताना तिकडे घेऊन जाणारा इंटरचेंज आहे.
मुख्य amane interchange, इथून कल्याण मार्गे पडघा कल्याण रोड आहे इथे खालती, तसेच दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे सुद्धा आहे. आपण जेव्हा मुंबईसाठी जातो तेव्हा amane interchange इथनं जसे आपण सुटतो, हा amane interchange इथनं आपण खाली उतरत आहोत आणि आपण खाली उतरताना दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेला आपण जोडले जाऊ. म्हणजे फार इथनं गाड्या येत जात आहेत, त्या पडघ्याला जाणाऱ्या गाड्या कल्याण मार्गे आल्या आणि खालती जे आहे ते दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे आणि आपण जो चाललो तो समृध्दी महामार्ग. हा तुम्हाला तुमच्या लक्षात येत असेल बघितल्यावर समोर किती मोठे रस्ते दिसत आहे. हे सर्व रस्ते समृद्धी महामार्गाने दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे. फक्त आपण जो चाललोय हा मार्गच फक्त समृध्दी महामार्ग आहे. जामणे interchange इथून वडपे इंटरचेंजपर्यंत जातो. हे बघा बाजूला जे रस्ते आहेत ते J N P T Vadodara आणि आपण जो चाललोय तो समृध्दी महामार्ग. आपल्याला मुंबईकडे जाताना या मार्गाचा वापर करणे, नागपूरवरून येताना. हा जेव्हा amane interchange amane interchange इथनं आपण जेव्हा येतो हा मार्ग इथे हा जो आमने आणि वाशेरे गावांना जोडणार, दोन गावांना जोडणारा ब्रिज आहे, त्याच्या इथे येऊन हा मार्ग आपल्याला दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेला जोडला जातो. हा बघा आपण समृद्धीचा प्रवास संपवलेला आहे. समृद्धी महामार्गावरनं आता आपण J N P T Vadodara म्हणजे दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे या महामार्गावर प्रवेश करीत आहोत. हे बघा इथे संपला आपला समृद्धी मार्ग. आता आपला हा जो प्रवास सुरू आहे हा दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेवर. इथून पुढे काही अंतरावरच वडपे इंटरचेंज बनत आहे, जिथून आपल्याला समृद्धी महामार्गावर जाण्यासाठी इंटर करणे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनलवर पहिल्यांदा आल्यास सबस्क्राईब करावे. त्यास आपल्यासाठी आपली मराठी यूट्यूब चॅनल.
समोर देखील सब इंटरचेंजचं काम चालू आहे, वडपे सब इंटरचेंजचं काम पुढे चालू आहे. आणि इथून आता मी आपले रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र.